अखिल भारतीय भोई समाज सेवा व समस्त भोई समाज बांधव यांच्यामार्फत निवासी उपजिल्हाधिकारी निलेश भामरे देण्यात आलेल्या निवेदनाचा आशय असा: नांदेड जिल्ह्यातील पेवा तालुका हदगाव येथील मच्छीमार भोई समाज बांधव स्वर्गीय मारोतराव वारंगे यांच्या डोक्यात लोखंडी रॉड घालून त्यांना जबर दुखापत त्यांच्या गावातील जाधव कुटुंबातील तीन सदस्यांनी दिनांक 9 जुलै रोजी सकाळी 8 वाजता वारंगे यांच्या मुला व मुलीसमक्ष केली होती. ते दिनांक 14 तारखेला जखमी वारंगे यांची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली व ते मृत्युमुखी पडलेत. वारंगे यांच्यावर हल्ल्यामागे जातीवादी राजकारणाचा भाग असल्याचं पुढे येत असून मराठा विरुद्ध ओबीसी या सध्या महाराष्ट्रात चालू असलेल्या वादाची पार्श्वभूमी यामागे असल्याची माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिली आहे. हल्ल्याच्या वेळी "भोया, तू जास्त राजकारण करतो का? थांब, तुझा माज जिरवतो" असे म्हणत हल्ला केल्याची माहिती प्रत्यक्षदर्शी यांनी दिली असून जातीवादी राजकारणाचाच हा बळी असल्याचं स्पष्ट दिसत आहे. सदर खटल्यासाठी ज्येष्ठ विधिज्ञांची सरकारतर्फे नियुक्ती करण्यात यावी. आरोपींना फाशीची किंवा कठोर शिक्षा देण्यात यावी. भोई समाजाला ॲट्रॉसिटी कायद्याचे संरक्षण कवच मिळावे. पीडित कुटुंबाचे सरकारतर्फे पुनर्वसन करण्यात यावे. यांसह विविध मागण्या निवेदनात केल्या आहेत. निवेदनावर अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष सुपडू शंकर खेडकर, राष्ट्रीय सहसचिव रामदास मोरे, राष्ट्रीय सदस्य जयंतीलाल खेडकर, रामकृष्ण मोरे, तुकाराम लांबोळे, अशोक शेवदे, प्रकाश वानखेडे, राजू तावडे, राजेंद्र जाधव, डॉक्टर गणेश ढोले यांच्या सह्या आहेत. Prashna Chinha News Network, Shahada.
महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातील पेवा या गावातील मारोतराव वारंगे यांना काही समाजकंटकांनी डोक्यात जबर मारहाण करून जखमी केले आणि त्यांनी 3 दिवसानंतर मृत्यूशी झुंज दिल्यानंतर त्यांचं हॉस्पिटलमध्ये निधन झाले. सदरचा कार्यकर्ता मारोतराव वारंगे हे आपल्या समाजाचे सामाजिक कार्यकर्ते होते आणि त्याच्या राजकारणाशी काही भाग होता. भोया मातला का असंही वल्गना करून संबंधितांनी त्याच्या डोक्यावर घाव घातला आणि त्या घाव घातल्याने 3 दिवसानंतर त्यांचा मृत्यू झाला. सदरच्या घटनेमुळे भोई समाजामध्ये संपूर्ण राज्यामध्ये संतापाची लाट पसरली असून असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे. याकरता आज रोजी महाशय नंदुरबार जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत जिल्हा प्रशासनामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले आणि सदर निवेदनामध्ये वेगवेगळ्या विविध अशा मागण्या सादर करण्यात आल्या. या आरोपी आहेत, आरोपीपैकी 3 आरोपीपैकी 2 आरोपींना अटक करण्यात आली असून एक आरोपी अद्यापही फरार आहे. आमची अशी मागणी आहे की सर्व आरोपींना, या खटल्यातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्यात येऊन सदरच्या खटला हा जलद गती न्यायालयातर्फे चालवण्यात यावा. सदर खटल्यासाठी सरकारसह ज्येष्ठ विधिज्ञांची नेमणूक करण्यात यावी आणि या समाजाचे जे पीडित कुटुंब आहे त्यांना पुनर्वसन करण्यात यावे. या जातीवाचक कारणातून हा जो उद्भव घडलेला आहे, ही घटना घडलेली आहे, याच्याकरता पीडित कुटुंबाचे पुनर्वसन सरकारतर्फे करण्यात येऊन या समाजाला, भोई समाजाला एट्रॉसिटीचे जे सुरक्षा कवच आहे ते देण्यात यावे, अशा मागण्यासह आज रोजी जिल्हा प्रशासनातर्फे महाशय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देण्यात आले आहे.